नमस्कार, मी अनुष्का Abhidnya Recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मी आज तुम्हाला दाखवते वरणफळ. पावसाच्या दिवसात काहीतरी गरमागरम खावंसंच वाटतं आणि चटपटीत खावंसं वाटतं, तर असंच हे तिखट, गोड, आंबट चवीलाही खूप छान लागतं आणि काहीतरी सिक्रेट मसाला घालून बनवलेलं. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि साहित्याला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. इथं चवीप्रमाणे मीठ घालूया आपण आणि इथं मी थोडासा ओवा घेतला आहे आणि हो हातावरच कुस्करून असं व्यवस्थित पिठात घालून घ्यायचं आणि पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालून जसं आपण चपातीचं पीठ मळतो तसं पीठ मळून घ्यायचं व्यवस्थित. इथं माझं पीठ मळून तयार झालं आहे. इथं चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट मळलं आहे आणि हे झाकण लावून व्यवस्थित बाजूला करून घ्यायचं. तोपर्यंत आपण सांबार करूया, म्हणजेच वरणफळासाठी सांबारमध्ये घालणार आहोत, तर सांबार पहिला करूया. इथं मी 2 चमचे तेल घातले, थोडंसं जिरं, थोडंसं मोहरी घालायची आणि मोहरी घालून झाली की त्याच्यामध्ये आपण लसणीचे 3-4 बारीक करून काप घेतलेत. इथे 10-12 कढीपत्ता घेतलेत. ही फोडणी छान तडतडू द्यायची व्यवस्थित. लसूण पण व्यवस्थित छान तडतडला की त्याच्यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो त्याच्यात घालायचा आणि तो व्यवस्थित मऊ झाला, तो पण छान परतून घ्यायचा, व्यवस्थित छान मऊ करून घ्यायचा आणि व्यवस्थित छान मऊ झाला की त्याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद घालणार आहोत, अर्धा चमचा तिखट घालणार आहोत. तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथं मी तूर डाळ आणि मूग डाळ दोन्ही मी उकडून शिजून घेतले आणि ती व्यवस्थित घालून घेऊन आणि थोडंसं कुकरच्या डब्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित त्याच्यामध्ये आपण घालून घ्यायचं, जेणेकरून खालची डाळ पण व्यवस्थित मिक्स होईल आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्याची फोडणी व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे आणि थोडं चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सगळीकडे मीठ व्यवस्थित लागेल. आणि इथं मी मेन म्हणजे एव्हरेस्टचा सांबार मसाला घेतला आहे, तो मी इथं 2 चमचे घालते. मला सांबार मसाला खूप आवडतो. तुम्ही सांबार मसाला हा कमी जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सांबार मसाला सगळीकडे लागेल असा. आणि अर्थातच मी सांबार मसाला घातला तर चिंचगूळ येणारच, तर मी इथं छोटासा तुकडा घेतला चिंचेचा आणि गूळ घालते. गूळ तुम्ही कमी जास्त करू शकता आवडीप्रमाणे तुमच्या. मी इथं थोडासा गूळ घेतला आहे बारीक चिरून आणि तुम्ही गूळ स्किप पण करू शकता. खरं सांबार मसाला चिंच गूळ असले की मस्त लागतो. आणि ह्याला 10 मिनटं उकळी करून द्यायची आणि तोपर्यंत आपण हे चकोल्या करून घेऊया. इथं पीठ पण व्यवस्थित छान मुरलं आहे आणि थोडंसं तेल घालून व्यवस्थित छान कणिक मळून घ्यायची, व्यवस्थित मऊसूद करून घ्यायची. आणि इथं मस्त असं मऊसूद झाले. आणि इथे एक चपातीचा गोळा घेतला आहे आणि त्याच्यावर गव्हाचं कोरडं पीठ लावून व्यवस्थित अशी चपाती पातळ लाटून घ्यायची व्यवस्थित. आणि इथं माझी चपाती व्यवस्थित लाटून झाले आणि आता आपण चाकूच्या किंवा पिझ्झा कटरच्या सहाय्याने तुम्ही अशा ह्या शंकरपाळीसारख्या काप करून घ्यायचे त्याच्या व्यवस्थित. इथं मी सगळ्या पिठाच्या व्यवस्थित असे काप करून घेते. तुम्ही बघू शकता मी इतकी पातळ अशी काप करून घेतले त्याच्या. आणि एक आता तुम्ही बघू शकता सांबार मसाला पण मस्त उकळी आले व्यवस्थित, छान मस्त वास येतो. आणि इथं मी अर्धा ग्लास पाणी घाललं त्याच्यात आणि अर्धा ग्लास पाणी घातलं, त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालते. आणि इथं माझ्या सगळ्या चकोल्या म्हणून तयार आहेत. आणि इथं तुम्ही बघू शकता मी ते एक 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 करून हे सगळ्या असं चकोल्या व्यवस्थित सोडून घेते त्याच्यामध्ये वरणफळामध्ये, म्हणजे सांबार मसाला घालून केलेला आपण वरणफळामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आणि 10 मिनटासाठी एक उकळी काढून घ्यायची, म्हणजे जेणेकरून त्या चकोल्या व्यवस्थित वर येतात आणि फुलून मस्त हलक्या होतात. इथं मस्त अशी 10 मिनटं उकळी काढून घेतली आणि मस्त अशी वरणफळ बनवून तयार आहे. अगदी चटपटीत काहीतरी वेगळी. वरून अशी कोथिंबीर घातली आणि मस्त अशी खायला आंबट गोड तिखट मस्त लागते. तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा एकदा. आणि इथं मी गॅस बंद करते, तुम्हाला मी एका बाउलमध्ये सर्व करते. तुम्ही बघू शकता मस्त कलर पण खूप छान आला आहे आणि हलक्या पण होऊन मस्त शिजलेत त्या व्यवस्थित चकोल्या. आणि इथं गरमागरम पावसामध्ये खायला खूप छान लागतं, आंबट गोड तिखट काहीतरी वेगळं मस्त. तुम्ही ही नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्हालाही देखील आवडेल. इथं मी थोडीशी कोथिंबीर भुरभुरली वरनं आणि तुम्हाला हवं असलं तूप पण घालू शकता, तुपाने पण खूप छान चव येते त्याच्याने. आणि इथं वरणफळ बनून तयार आहे. इथं मी सांबार मसाल्यापासून बनवलेलं हे असं हे वरणफळ तयार करून तुम्हाला सर्व केलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली जरूर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येऊ. तोपर्यंत धन्यवाद.